लोकसभेच्या निकालाचे आकडे लवकरच आपल्या समोर येतील. देशात कुणाचं सरकार येईल याचाही एकदाचा काय तो निकाल लागेल. पण लोकसभेच्या निकालाच्या आधीच राज्यात विधानसभा निवडणुकांचे राजकीय पक्षांना वेध लागलेत. प्रत्येक पक्ष विधानसभा जागांच्या बाबतीतली आपापली गणितं मांडू लागलाय. हे मात्र पक्का आहे की लोकसभा निवडणुकीच्या या निकालानंतर विधानसभा निवडणुकीबाबतचे अनेक फैसले दडलेले आहेत. म्हणूनच हा लोकसभेचा निकाल हाती यायच्या आधीच जो तो राजकीय पक्ष आम्ही इतक्या जागा लढवणार, तितक्या जागांवर आमचा दावा असणार असल्याच्या आशयाचे विधान करत आहे. राष्ट्रवादीच्या छगन भुजबळांनी अलीकडेच एक विधान करून या चर्चेची सुरुवात देखील केली आहे. ते म्हणाले की महायुतीमध्ये आलो तेव्हा त्यांनी ऐंशी ते नव्वद जागा देण्याचा शब्द दिलेला. विधानसभेला महायुतीमध्ये योग्य वाटा मिळाला पाहिजे, लोकसभेसारखी विधानसभेला खटपट नको, त्यामुळे आत्ता सांगून टाका आमचा वाटा आम्हाला मिळाला पाहिजे, असा सूर छगन भुजबळांनी लावलेला. त्यातच महायुतीचा भाग असलेले रिपाई आठवले गटाचे प्रमुख रामदास आठवले यांनी विधानसभेच्या दहा तर मुंबई महानगरपालिकेत वीस जागा लढवणार असल्याची घोषणा करत स्वबळाचा नारा दिलाय. विधानसभेचं घमासान सुरू झालंय. महाराष्ट्रात पुढे काय होईल हे सांगता यायचं नाही, पण या सगळ्या राड्यात महायुतीमधील घटक पक्ष भाजप, राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना हे तिन्ही पक्ष येणारी विधानसभा निवडणूक वेगवेगळी लढवू शकतात. पण या चर्चेत तथ्य आहे का आणि असेल तर या चर्चेमागची कारणं नेमकी कोणती असू शकतात, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय LagavBatti. या चर्चेमागचं पहिलंच कारण असं सांगता येईल की लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकीत फरक असतो. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतील मुद्दे देखील वेगवेगळे असतात. लोकसभेच्या निवडणुकीत प्रचार करताना महायुतीमधील शिंदेंच्या सेनेचे आणि राष्ट्रवादीचे उमेदवार हे राष्ट्रीय पातळीवरचे मुद्दे, संरक्षण विषयक धोरणं, मोदी सर केंद्र सरकारने केलेली विकास कामं, चारशे पारचे नारे देत होते. मोदी चेहऱ्यावरती ही निवडणूक लढवताना अनेक जागांवर शिंदेंच्या सेनेला आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांना ही निवडणूक सोपी गेली. लोकसभेच्या निवडणुकीत सेना आणि राष्ट्रवादीने भाजपचा पुरेपूर वापर करून घेतल्याचं देखील दिसून आलं. किंबहुना मोदींच्या चेहऱ्यामुळं त्यांना निवडणूक लढवणं सोपं गेलं असं देखील म्हणावं लागेल. पण विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना वारंवार राष्ट्रीय मुद्दे किंवा मोदी सरकारच्या कामांवर भर देता येणार नाहीये. अशा वेळेस विधानसभेच्या निवडणुकीत राज्याचे प्रश्न आणि स्थानिक प्रश्न प्रकर्षाने पुढे येतील. थोडक्यात लोकसभेपेक्षा विधानसभेतली गणितं ही स्थानिक लोकप्रतिनिधी आणि त्या लोकप्रतिनिधीची मतदारांशी असलेली नाळ यावर अवलंबून असते. दुसरं कारण म्हणजे जागा वाटपांचा संघर्ष. दोन हजार चौदा साली भाजपने स्वबळावरती एकशे बावीस जागा जिंकल्या होत्या. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपने इतर मित्रपक्षांसह एकशे चौसष्ट जागा लढवल्या तर एकशे पाच जागा जिंकून आणल्या होत्या, तर शिवसेनेने एकशे सव्वीस जागा लढवल्या होत्या. आता यावेळी अजितदादांची राष्ट्रवादी या युतीमध्ये सहभागी झालेली आहे. युती धर्म लक्षात घेतला तर प्रत्येक पक्षाला समान पातळीवरती जागा वाट्याला येणं अपेक्षित आहे. पण भाजपचे सर्वाधिक एकशे पाच आमदार असल्यामुळं भाजप युतीमध्ये सर्वाधिक जागा लढवणार हे निश्चित आहे.
युतीत भाजप हा मोठा भाऊ असेल हे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी वारंवार स्पष्ट केलंय. भाजप एकशे पन्नास ते एकशे पंच्याहत्तर जागा लढवण्याची तयारी देखील करत आहे. मित्र पक्षांना शंभर ते एकशे पंचवीस जागांपेक्षा अधिक जागा सोडल्या जाणार नाहीत असे दावे देखील या चर्चेत आहेत. भाजपने एकशे पंच्याहत्तर जागा लढवल्या तर उरतात एकशे तेरा जागा. यामध्ये शिंदे सेना आणि राष्ट्रवादीला प्रत्येकी पंचावन्न पंचावन्न जागा येतील. पण राष्ट्रवादीने तर ऐंशी ते नव्वद जागांची मागणी केली आहे. दोन हजार चोवीसच्या मुख्यमंत्री पदाला आणि बाकी महत्वाच्या मंत्रिपदांना डोळ्यासमोर ठेवून अधिकाधिक आमदार निवडून आणायचे असतील तर अधिक जागा लढवण्याचं समीकरण या सगळ्याच पक्षांसमोर असणार आहे. पण कमी आमदार असल्याचा हवाला देत घटक पक्षांची बार्गेनिंग पॉवर कमी करण्याचं धोरण भाजपकडून आखलं जाऊ शकतं. आधीच मंत्रिपद न मिळाल्यामुळे शिंदेंचे काही आमदार नाराज आहेत. त्यात लोकसभेला देखील सेनेच्या विद्यमान खासदारांची तिकीटं कापली गेली आहेत. तर राष्ट्रवादीकडच्या काही जागांवर भाजपने दावा सांगितला होता. विधानसभेतही जर असं झालं तर एकनाथ शिंदेंची आणि अजितदादांची कोंडी नक्कीच होऊ शकते. त्या दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीचे वीस ते बावीस आमदार हे भाजपच्या उमेदवाराला पाडून निवडून आले होते. त्यामुळे काही जागांवर सेनेला तर काही जागांवर अजितदादांच्या राष्ट्रवादीला पाणी सोडावं लागेल. यामुळे संभाव्य उमेदवारांच्या नाराजीचा फटका या दोन्ही घटक पक्षांना बसू शकतो आणि तो टाळण्यासाठी हे पक्ष स्वबळावरती निवडणूक लढवण्याचा पर्याय निवडू शकतात. विधानसभा निवडणुका स्वबळावर लढवण्याच्या चर्चांमागे आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील कारणीभूत आहेत. आधी एकनाथ शिंदेंच्या सेनेसोबत भाजपची युती झाली, सत्ता स्थापन करण्यात आली. नंतर अजितदादांनी देखील महायुतीत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. महाविकास आघाडीचं सरकार पाडत एकनाथ शिंदेंनी तेव्हा आम्हाला काँग्रेस आणि राष्ट्रवादीची साथ मान्य नसल्याचं कारण दिलं होतं. पण नंतर राष्ट्रवादीची महायुतीत एंट्री झाली आणि एकनाथ शिंदेना आणि त्यांच्या आमदारांना राष्ट्रवादीसोबत किंबहुना अजितदादांसोबत जुळून घ्यावं लागलं. वरच्या पातळीवरती तिन्ही पक्षांमध्ये तडजोड झाली असली तरी प्रत्यक्ष मैदानावरची तडजोड करण्यात तिन्ही पक्षांना अडचणी आल्या, कारण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांमध्ये अजूनही युती झाली नसल्याचं चित्र पाहायला मिळालं. तसेच अनेक ठिकाणी शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी किंवा राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशा विधानसभेला लढती झाल्या होत्या आणि या लढतीचा परिणाम लोकसभा निवडणुकांच्या प्रचारात दिसून आला, किंबहुना त्याही पेक्षा जास्त हा परिणाम विधानसभा निवडणुकीवरती जास्त दिसून येऊ शकतो. त्यानंतर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडतील. यात एकूण तेवीस महानगरपालिका, पंचवीस जिल्हा परिषदा आणि दोनशे सात नगरपालिका पंचायत समित्यांमध्ये नक्की कुणाची सत्ता असणार यावर राज्यात कोणता पक्ष किती ताकदवान आहे हे ठरणार आहे. आणि म्हणूनच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं ठेवून महायुतीचे घटक पक्ष विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने वेगळे पर्याय निवडू शकतात. चौथं कारण आहे ते म्हणजे विचारधारेची अडचण. Devendra Fadnavis आंनी लल्लन टॉपच्या मुलाखतीमध्ये अशा आशयाचं विधान केलेलं की अजित पवारांना न्यूट्रल पार्टनर म्हणून एक्सेप्ट करणं हे आमच्या समर्थकांना अवघड गेलं. म्हणजेच प्रचारात भाजपला राष्ट्रवादीच्या एंट्रीमुळे अडचणी आल्या होत्या.
तीच परिस्थिती तिकडे देखील होती. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या अनेक कार्यकर्त्यांनी उघड उघड असं मान्य केलेलं की लोकसभेचा प्रचार करताना त्यांना वैचारिक पातळीवरती अडचणी येत होत्या. राम मंदिराची उभारणी असेल, प्रखर हिंदुत्ववादी भूमिका पुढे घेऊन जाताना भाजप आणि शिंदे सेनेला मदत होत होती, मात्र राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना विचारधारेची अडचण येत होती. विचारधारेवरून युती अंतर्गतले वादही समोर येत होते. याचंच एक लेटेस्ट उदाहरण म्हणजे अमोल मिटकरी आणि मेधा कुलकर्णी यांच्यातला वाद. आपल्या पुरोहितांची मंत्रांची चेष्टा करणाऱ्या व्यक्तीसोबत आपण स्टेजवर बसणार नाही असा पवित्रा मी अमोल मिटकरी यांच्याविषयी बारामतीमधल्या एका सभेत घेतला होता असा दावा कुलकर्णींनी केलेला. त्यावरून मेधा कुलकर्णींचं विधान हे घटना बदलाच्या चर्चेला बळ देणारा असल्याचा आरोप अमोल मिटकरींनी केलेला. तसेच अभ्यासक्रमांमध्ये मनुस्मृतीच्या समावेशाबद्दलच्या चर्चांना छेद देताना राष्ट्रवादीच्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना नाकी नऊ येत होते. आम्ही सरकारमध्ये असेपर्यंत मनुस्मृतीचा अभ्यासक्रमामध्ये समावेश होऊ देणार नाही असं म्हणत अजित पवार आणि छगन भुजबळ यांनी विचारधारा सोडणार नाही असं स्पष्ट केलं होतं. पण भाजप आणि संघ परिवाराचा ठरलेला कार्यक्रम असला तर राष्ट्रवादीने कितीही विरोध केला तरीही भाजपचे नेते त्याला प्रतिसाद देणार नाही, देत नाहीयेत. असं जर झालं तर ज्या पद्धतीने राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजित पवारांनी शाहू फुले आंबेडकर ही लाईन पुढे केलेली, त्यामुळे मनुस्मृतीच्या मुद्द्यावरून येत्या काळात अजित पवारांची राष्ट्रवादी ही विचारधारेच्या पातळीवरती अडचणीत नक्कीच येऊ शकते. पाचवं कारण म्हणजे मराठा आरक्षणाच्या भूमिकेमुळे विधानसभेला फटका बसू शकतो. गेल्या वर्षाच्या जुलैमध्ये जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणासंदर्भातलं आंदोलन चिघळलं होतं. ते आंदोलन हाताळण्यातही राज्य सरकारला अपयश आल्याचं दिसून आलं. त्यात लाठीचार्जची कारवाई आणि गृह खातं हे फडणवीसांकडे असल्यामुळे यात फडणवीसांवरती देखील बरीच टीका झाली होती. त्यानंतर सरकारने मराठा आरक्षणाबाबत घेतलेल्या निर्णयामुळे मराठा समाज हा सरकारवरती नाराज आहे आणि याचं खापर शिंदे यांच्या डोक्यावरती फुटलंच. त्यात मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळांमध्ये निर्माण झालेला जातीय संघर्ष, ही वादावादी, नंतर लोकसभा निवडणुकीत जरांगे यांनी केलेली पाडापाडीची भाषा, या सगळ्या घडामोडींचा परिणाम हा येत्या विधानसभा निवडणुकांवरती होणारच आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनादरम्यान अजितदादांनी चुप्पी साधली होती, मात्र भुजबळांची मराठा आरक्षणाबाबतची वक्तव्य अजित पवार गटाला मारक ठरणारी ठरली. कारण जरांगे पाटलांनी व्यापलेली मराठा राजकारणाची स्पेस पाहता अजित पवारांना विधानसभेला कास्ट इक्वेशन सांभाळून घ्यावं लागणार आहे. शिवाय महायुतीच्या सरकारच्या मराठा आरक्षणाच्या निर्णयामुळे अजित पवारांना मराठा कार्ड देखील खेळता येणार नाहीये. जाता जाता राज्यातल्या पक्षात पडलेल्या फुटींबद्दलही बोललं पाहिजे. राष्ट्रवादी शिवसेना पक्ष फुटीनंतर अलीकडेच पार पडलेली लोकसभा ही पहिलीच निवडणूक होती ज्याला दोन्ही पक्ष सामोरे गेलेत.
उद्याच्या निकालानंतर हे स्पष्ट होईलच की या पक्षफुटीचा किती परिणाम जनमतावरती झालाय, कार्यकर्त्यांमध्ये अजूनही ताटातूट संभ्रमित वातावरण आहे का आणि जनतेनेही किती भावनिक होऊन राजकीय पक्षांना कसा कौल दिलाय, पक्षफुटी किती डॅमेजिंग ठरली याचाच निकाल उद्या लागेल. या सगळ्या फॅक्टर्सना नजरेसमोर ठेवून आगामी विधानसभा निवडणूक महायुतीचे घटक पक्ष एकत्र लढणार की वेगवेगळे लढणार हे लक्षात येईलच. थोडक्यात लोकसभेचा निकाल लागला की विधानसभेचा फैसला ठरणार आहे. तुमचे अंदाज काय सांगतात? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि LagavBattiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.